जय शिवराय, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. आज आपण आलेलो आहोत ब्रह्मानंद भाऊ कोकरे यांच्या शेतामध्ये. गाव त्यांचं निमगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. येथे त्यांच्या शेतामध्ये सर्वे करण्यासाठी आलेलो आहोत. त्यांना आपण गेल्या वर्षी सुद्धा रात्री साडेआठ वाजता सर्वे करून दिलेला होता, पण त्यांच्या दुसऱ्या शेतामध्ये, दुसऱ्या प्लॉटमध्ये दिलेला होता सर्वे करून. त्यांनी आपल्या पॉईंटवर तिथं पॉईंट घेतलेला नाही आहे आणि एक झटका खाल्ल्याच्या नंतर त्यांनी परत आपल्याला बोलवलं आहे आणि आपण दुसऱ्या प्लॉटमध्ये, दुसऱ्या शेतामध्ये त्यांना पॉईंट काढून देत आहोत. आणि ह्या पॉईंटला जवळपास चार ते पाच लाईन आहेत आणि ते लाईन कुणी कुणी आलेत, कशा आलेत, काय आले, ते सर्व आपण बिग जिओच्या सहाय्याने समजावून सांगत आहोत. बघू शकता. आणि आपल्यासोबत रामभाऊ बी आहेत, त्यांचे मित्र आहेत आणि ते सगळे बघत आहेत की आपण पाणी कसं चेक करतोय, कसं पॉईंट काढतो. आणि बघू शकता, आता गणेश भाऊ पण आलेले आहेत या व्हिडिओमध्ये. रामभाऊ व्हिडिओ करत आहेत. आणि हे बघू शकता, जिथं पाणी म्हणजे दोन इंचीपेक्षा जास्त असतं तिथं आपलं तीन ते चार इंच पाणी लागलेलं आहे. कंटिन्यू आठ तास मोटर चालू, एक मिनिटसुद्धा बंद राहत नाही. कंटिन्यू लाईट आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबायला विसरू नका.